मित्रांनो, आपल्या लक्षात येईल की आमच्यासोबत आमचे सहकारी मित्र माननीय पिंटू भैया, त्याच पद्धतीने माननीय महादेव पाटील साहेब आणि आपण सध्या आलेलो आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील जे ऐतिहासिक गाव आहे, ज्या गावाचं नाव सेनापती या पदावरून देण्यात आलं आहे, सेनापती कापशी सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या गावामध्ये आपण आलेलो आहोत. तर प्रथम या गावाला आणि सर्वांना मानाचा मुजरा. तर जात असताना आपल्याला एक जबरदस्त अशी जुनी ऐतिहासिक विहीर आपल्याला या परिसरामध्ये पुन्हा पाहायला मिळाली. तर त्याचं जाता जाता आपण दर्शन घेत आहोत, कारण ज्या ह्या इतिहासाचे साक्षीदार आहेत, आपले प्रेरणास्थान आहेत आणि प्रत्येक दगड हा आपल्याला हा ऊर्जा देत असतो. तर त्याचं दर्शन घेणं हे तितकंच वंदनीय आणि पवित्र आपल्यासाठी आहे. तर आपण जात असताना या पवित्र अशा वारशाचं आणि इतिहासाच्या साक्षीदाराचं आपण दर्शन घेत आहोत आणि हे आपलं नेहमीच आपल्याला वंदनीय आहेत. प्रथम या ऐतिहासिक वास्तूला मानाचा मुजरा. कित्येक शतकापासून आपलं अस्तित्व टिकून आहेत आणि याचं आपण दर्शन घेत जात आहोत. खूप सुंदर असं पाणी आहे, परंतु काळानुसार या ठिकाणी म्हणजे संपूर्ण गावाला या विहिरीचा वापर हा पाण्यासाठी केला जात होता, परंतु थोडंसं दुर्लक्षित झालेलं आहे. थोडंसं पाणी थोडंसं या ठिकाणी अस्वच्छ आहे, परंतु या विहिरीने कित्येक कांना किंवा कित्येक शतकापासून एक सर्वसाधारण दोनशे वर्षापूर्वीची विहीर असेल असा अंदाज आहे. आणि स्थानिक नागरिकांना आपल्याला सांगितलं की दोनशे किंवा दोन तीन पिढ्या त्यांच्या गेलेल्या आहेत, म्हणजे खूप जुनी अशी विहीर आहे. त्याचं आपण दर्शन घेतलो आणि या इतिहासाच्या साक्षीदाराचं दर्शन घेऊन जात आहोत.